एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की राजकीय जीवनामध्ये पराभव जय हे सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात, परंतु राजकीय जीवनामध्ये जर सत्तेमध्ये आपण आता आहोत आणि आमच्याकडे जर राष्ट्रवादीकडे जर राज्यसभेची जागा आहे तर मग ती सुनेत्रा वहिनींना काय देऊ नये असं प्रत्येक कार्यकर्ते या ठिकाणी म्हणणं आलं आणि त्याला अनुसरूनच मग तो कालचा ठराव केला की बाबा ही राज्यसभेची जागा सुनेत्रा वहिनींना जर दिली पुणे जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा एक चैतन्याचं वातावरण कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होईल. आणि एक शेवटी एक लक्षात घ्या की आता सत्तेमध्ये महायुतीमध्ये आपण आहोत, या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब झालेले आहेत आणि एक महाराष्ट्रामध्ये आपली महायुती असल्या कारणानं पुढे देखील चांगली संधी वहिनींना मिळू शकते. परंतु हे करत असताना राजकीय जीवनामध्ये राजकीय वसा जपत असताना कार्यकर्ता जरी खचून जाता कामा नये ही भावना प्रत्येकाची असायला पाहिजे आणि वहिनींनी देखील खचून जाता कामा नये, त्यांच्या पाठीशी पाठबळ कार्यकर्त्यांनी देणं गरजेचं आहे. आणि म्हणून या पुणे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हा ठराव केला की वहिनींना ही संधी प्राप्त व्हायला पाहिजे अशी दादांकडे आम्ही मागणीचं पत्र दिलेलं आहे.
या संदर्भात काही अजितदादांशी प्रत्यक्ष भेट घेऊन.
नाही, अजितदादांना पत्र काल कार्यकर्ते ज्यावेळी वर्धापन दिनाच्या निमित्तानं गेले होते काही पदाधिकाऱ्यांच्या मार्फत ते पत्र दादांना देण्यात आलेलं आहे आणि त्याचा विचार त्यांनी करावा. आणि आमची मागणी ही कायम राहणार आहे की वहिनींना ही संधी मिळालीच पाहिजे आणि महाराष्ट्रातून आता बरेच जण ही मागणी करायला लागली, त्यामुळे एक चांगलं वातावरण वहिनीच्या पाठीशी उभं राहील असं मला वाटतं.